नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. आज अकरा जून. सर्वांचं Spectrum Academy मध्ये सहर्ष स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आपण बघूया. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे की उच्च शिक्षणाच्या प्रवाहात मुली मागेच आहेत असा एक राष्ट्रीय उच्च शिक्षण सर्वेक्षण अहवालाचं राज्याचं चित्र त्यांनी एका अहवालामध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. उच्च शिक्षणाच्या प्रवाहात राज्यातील मुला मुलांची मुला मुलींचे प्रमाण अद्यापही समतोल झाले नसल्याचे दिसत असून अद्याप मुलाच्या तुलनेत मुलीचे प्रमाण कमीच आहे. दरम्यान उच्च शिक्षणात पोहोचलेल्या अठरा ते तेवीस वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचे प्रमाण फारसे वाढले नसल्याचे राष्ट्रीय उच्च शिक्षण सर्वेक्षण अहवालातून दिसत आहे. त्यामुळे दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याच्या उद्दिष्टेसमोर अनेक आव्हाने उभी टाकलेली आपल्याला दिसत आहेत. आता बघा की जे सर्वेक्षण आलेलं आहे, आपल्याला माहिती आहे की जेंडर इनइक्वॅलिटी जी आहे ही शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये कशा पद्धतीने आपल्याला दिसते या अहवालातून आपल्याला समजतं. आता उच्च शिक्षणाच्या शिडीवर पीएचडी पर्यंत पोहोचणाऱ्या विद्यार्थ्यांची राज्यातील संख्या वाढली आहे. त्याचप्रमाणे पदव्युत्तर अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांचं प्रमाण देखील वाढले आहे. म्हणजे पर्सेंटेज जे आहे, शिक्षणाचे जे पर्सेंटेज आहे ते वाढलेलं आहे. मात्र त्यावेळी अल्पावधीत उत्पन्नाचे साधन मिळवून देणारे अशी ओळख असलेली पदविका अभ्यासक्रमातील विद्यार्थी विद्यार्थ्याचे प्रमाण मात्र घटल्याचे चित्र आहे की ज्याच्यातून एक उत्पन्नाचं साधन मिळू शकतंय असं पदवी अभ्यासक्रमाकडे वळण्याचं प्रमाण मात्र घटलं आहे. तसेच दूरशिक्षणाच्या माध्यमातून ज्ञानार्जन करण्याचे प्रमाण देखील सोळा टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर झालेले आपल्याला दिसतात. म्हणजे अनेक या अहवालामध्ये अहवालामधून अनेक स्पष्ट झालं की उच्च शिक्षणामध्ये वाढलेलं प्रमाण प्लस उत्पन्नाचे साधन म्हणून पदविका सिस्टमकडे बघण्याचा दृष्टिकोन, तसंच पर्सेंटेज म्हणजे ओपन युनिव्हर्सिटीतून जे एज्युकेशन घेतात त्याचं पर्सेंटेज आपल्याला समजलं. आता बॉक्सिंगपटू डिको सिंग यांचं निधन झालेलं आहे. बॉक्सिंगपटू डिको सिंग रिंगणातील कौशल्य आणि प्रसन्न व्यक्तिमत्व या बळावर देशातील युवा बॉक्सिंगपटूंना प्रेरणा देणारे आशियाई सुवर्णपदक विजेता माजी बॉक्सिंगपटू डिको सिंग यांचं कर्करोगामुळे निधन झालेलं आपल्याला दिसतंय. आता बघा की एक अपत्यविषयक घटना घडलेली आहे. मालवणीमध्ये इमारती कोसळून बारा जण मृत्युमुखी पडलेले आहेत. मालवणीमध्ये तीन मजली इमारत कोसळलेली आहे आणि दीड वर्षाच्या मुलीसह ही जी अपघात घडलेला आहे त्याच्यामध्ये बारा जण मृत्युमुखी झालेले आपल्याला दिसतात. त्याच्यासाठी जी पण बिल्डिंग आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन आहे ते किती वर्षापासूनच आहे, त्याच्यासाठी नियम नियमावधी काय काय आहे हे सगळं व्यवस्थितरित्या फॉलो केलं पाहिजे. आणि जमिनी, आता बघा की जिल्हाधिकाऱ्यांनी जमिनीवर ही बेकायदा इमारत होती आणि सहा वर्षापूर्वी या इमारतीची बांधकाम करण्यात आले. त्याच्यामध्ये लोखंडी आणि अँगलच्या साह्याने तळमजला आणि आणखी तीन मजले बनवण्यात आले. पण जी क्वालिटी ऑफ मटेरियल आहे ते व्यवस्थित आहे का, त्याच्यामधून हे देखील बघणं व्यवस्थितरित्या गरजेचं आहे.
आता बघा की शहरातील पन्नास वर्षीय झाडांच्या जतनाचा निर्णय, राज्यभरातील प्राचीन वृक्षांना संरक्षण दिलं आहे. आता राज्यातील शहरामधील पन्नास वर्ष आणि त्याहून अधिक जुन्या वर्षांना प्राचीन वृक्ष म्हणजे हेरिटेज ट्री असं संबोधून त्याचे संरक्षण आणि संवर्धन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला घेतलेला आपल्याला दिसतोय. यासाठी महाराष्ट्र नागरिक क्षेत्र वृक्ष संवर्धन संरक्षण आणि संवर्धन अधिनियम सुधारणा करणार आहेत. हेरिटेज ट्री ही कल्पना आणि त्याच्या संरक्षणासाठी आवश्यक असे कृती कार्यक्रम यासाठी राबवण्यात येणार आहे. या सुधारणामध्ये वृक्षाचं वय, भरपाई वृक्षारोपण, कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन या मोठ्या प्रमाणात होणारी वृक्षतोड, महाराष्ट्र राज्य वृक्ष प्राधिकरणाची स्थापना, स्थानिक वृक्ष प्राधिकरणाची रचना, कर्तव्य हे सगळ्या गोष्टी लक्षात घेणार घेण्यात येणार आहेत. आणि हे सगळं मेन कशासाठी आहे की राज्य सरकारच्या या निर्णयामुळे काय होणार आहे की पर्यावरणाचं एक प्रकारे संतुलन राखण्यासाठी हातभार लागणार आहे आणि शहरामधील वाढत्या प्रदूषणाला आणि कार्बन डायऑक्साईडचे जे प्रमाण आहे, कार्बन उत्सर्जनाचा परिणाम कमी होण्यास मदत होणार आहे. ओके, नेक्स्ट आहे ते आहे की टोमॅटोचं जे पीक आहे ते धोक्यात आहे. आता टोमॅटोवर अनेक विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. तर उन्हाळी हंगामात लागवड झालेल्या टोमॅटो पिकावर पाच प्रकारच्या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला. जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात तीन हजार एकरवर टोमॅटोची लागवड केली. त्याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्राच्या प्रयोगशाळेने ह्या टोमॅटोच्या पिकाची चाचणी केली असता त्याच्यामध्ये विषाणूजन्य रोगाबद्दल तक्रारी आलेल्या आपल्याला दिसतात. या रोगामुळे उत्पादनावर तर परिणाम होईलच, पण त्याचबरोबर बाजारात येणाऱ्या टोमॅटोचा दर्जा चांगला नसेल. गेल्या वर्षी विविध रोगाने राज्यातील टोमॅटो पिकाला ग्रासले होते, त्यामुळे बंगळुरूमधील राज्यात चांगल्या प्रतीचे टोमॅटो देखील शहरात आयात करण्यात येत होते. अशाच पद्धतीने आता बघा की पांढरी माशी, फुलकिडे, रसशोषक किडी असे अनेक रोग याच्यावर लागलेले आपल्याला दिसतात. आता पीक विमा योजनेचा बीड पॅटर्नला केंद्राचा सबुरीचा सल्ला. प्रधानमंत्री पीक विमा योजना कंपन्यांच्या नफेखोरीसाठी प्रोत्साहन देणारी असून त्याऐवजी सरकारच्या पैशाची बचत आणि शेतकऱ्यांना योग्य नुकसानभाई नुकसान भरपाई देणाऱ्या नव्या योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याची तयारी सरकारने सुरू केली आहे. यासाठी बीड पॅटर्न राबवावा अशी मागणी राज्य सरकारने केली असली तरी केंद्र सरकारने मात्र सबुरीचा सल्ला दिलाय. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या संकटामुळे शेतीच्या नुकसानाला बळीराजाला सावरण्यासाठी आपल्याला माहिती की पंतप्रधान मंत्री पीक विमा योजना सहा वर्षापासून देशभरात राबवण्यात येत आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांना पीक विमा काढताना रब्बी पिकासाठी एक पॉईंट पाच टक्के आणि खरीप पिकासाठी दोन टक्के, बागायतीसाठी पाच टक्के वाटा उचलावा लागतो. तर विम्याची उर्वरित रक्कम राज्य आणि केंद्र सरकार भरते. केंद्राने निश्चित केलेल्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्याला ही योजना राबवली जात असून गेल्या पाच वर्षात दहा हंगामामध्ये सहा कोटी बावीस लाख शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये भाग घेतलेला आपल्याला दिसतो. प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक बुद्धदेव दासगुप्ता यांचं निधन झालेलं आहे.
प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक बुद्धदेव दासगुप्ता यांचं हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालेलं आहे. आता यांचं जर कॉन्ट्रीब्युशन बघितलं तर पुरुलिया चौवेचाळीस साली जन्म झालेला होता. दासगुप्ता एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कारकिर्दीला सुरुवात केली. तसेच कलकत्ता येथील फिल्म सोसायटीचे सदस्य म्हणून नाव नोंदवल्यानंतर एकोणीसशे सत्तरच्या दशकात ते चित्रपट निर्मितीच्या व्यवसायात उतरले. एकोणीसशे अडुसष्ट सालचा दुरत्व हा त्यांचा पहिला चित्रपट. निम्म, अन्नपूर्णा, ग्रहयुद्ध, भाग, बहादूर, चराचर, लाल दर्जा, स्पनेर दिन, उत्तरा, कालपुरुष हे काही उल्लेखनीय चित्रपट त्यांचे आहेत. दासगुप्ता यांची अंधी गल्ली, अनवर का अजब किस्सा या हिंदी चित्रपटात देखील त्यांनी दिग्दर्शन केलेलं दिसतंय आणि त्यांना बारा राष्ट्रीय पुरस्कार देखील भेटलेले आहेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि चित्रपट निर्माते गौतम घोष, अभिनेता दिग्दर्शक अर्पिता सेन यांच्या निधनाबद्दल यांनी शोक व्यक्त केलेला आपल्याला दिसतोय. आता एक इम्पॉर्टंट संपादकीय पेज आपण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण कालच बघितलं की बारा ज्या पिकांच्या एम एस पी आहेत त्या सरकारने वाढवल्या. आता आजचे आव्हान हे पन्नास पूर्वीच्या वर्षाचे नसून जी फूड सेक्युरिटी आहे, फूड सेक्युरिटीची नसून न्यूट्रिशनल सेक्युरिटी किती पद्धतीने भारतामध्ये भेटते आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये अनेक उदाहरणं लेखकाने दिलेले आहेत की एम एस पी वाढवणं आत्ताच्या काळाची काय गरज आहे, एम एस पी आधारभूत जी किंमत आहे त्याची मागणी आणि लेखी आश्वासन देखील, तसेच आता जे शेतीमध्ये शेतीच्या ह्याच्यावर जे लॉ बनवण्यात आले होते त्याच्या मागचं जे अर्थकारण आणि त्याच्या मागचं राजकारण अशा विविध पैलूवर लेखक बोलताना आपल्याला दिसतोय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सांगण्यात येतंय की कितीतरी माल जो आहे की शेतकऱ्यांचा जो माल आहे जो प्रॉक्युरमेंट गव्हर्नमेंटकडून मालाची होते तर कितीतरी माल हा गोदामात सडला जातो. आज धान्यसाठा पडून आहे आणि किमान दहा कोटी टन धान्य सरकारी गोदामात उंदरा घुशीपासून वाचवण्याचं आव्हान हे अन्न अन्न मंडळासमोर आहे. आणि खरीपाच्या पिकाची जर धान्य शिल्लक असेल तर भर पडेलच, परंतु व्यवस्थितरित्या अन्नसाठा तसंच इन्फ्रास्ट्रक्चर बॉटलनेक आपलं जे आहे अन्नसाठाचा ते वाढवणं महत्वाचं आहे. आता आपण बघू शकतो की आधी एम एस पी जे आहे भात, गहू आणि ऊस या पिकांनाच दिलं जात गेलं होतं. आता हे जे ऊस, गहू आणि या पिकांना एम एस पी भेटावी त्यासाठी जो दबाव गट आहे, जे प्रेशर ग्रुप्स आहेत, ते प्रेशर ग्रुप जास्त रित्याने म्हणजे पॉवरफुल आहेत की त्यांनी त्या पिकांना एम एस पी भेटावी म्हणून खूप सारे प्रयत्न केले. परंतु आज आपण बघतो की डाळीचं झालं, तेलबिया झालं, याची देखील कमतरता आज आपल्या देशामध्ये भासत आहे. परंतु याच्यासाठी जो ग्रुप आहे, दबाव गट आहे, एवढा प्रभावशाली ठरलेला नाहीये. आता बघू शकतो की आपण जो गहू आणि तांदूळ आहे तर याच्यामधून आपल्याला कर्बोदके भेटतात, तर तेलबिया आणि डाळीमधून आपल्याला प्रथिने भेटतात आणि प्रथिने म्हणजे प्रोटीनचं प्रमाण शरीरामध्ये आपल्या सगळ्यात जास्त आपल्याला रिक्वायरमेंट आहे कर्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट्स पेक्षा. म्हणजे आजच्या काळामध्ये फूड सेक्युरिटीपेक्षा न्यूट्रिशनल सेक्युरिटीच्या अँगलवर सरकारने भर द्यायला हवा आणि दबाव गटाने देखील जास्त प्रेशर देऊन त्यांना तेलबियासाठी आणि डाळीसाठी देखील एम एस पी द्यायला पाहिजे. हा खरंच खूप छान मुद्दा आहे की न्यूट्रिशनल सेक्युरिटी इंडियामध्ये आणली तर अनेक रोगांना आपल्याला मात करता येईल. ओके फ्रेंड, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया नेक्स्ट न्यूजपेपर सहित. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.